तर Uddhav Thackeray यांनी खासदार संजय राऊत यांच्या दिल्लीतल्या निवासस्थानी शिवसेनेच्या लोकसभा आणि राज्यसभा खासदारांची एकत्रित बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये त्यांनी मोदी सरकारवर सडकून टीका केली. सत्ता हाच मोदी सरकारचा अजेंडा असून त्यांना जनहिताशी काहीही देणं घेणं नाहीये. तुम्ही संसदेमध्ये जनतेच्या प्रश्नांवर ठाम भूमिका घ्या आणि सरकारला सळो की पळो करून सोडा, अशा शब्दांमध्ये Uddhav Thackeray यांनी खासदारांना स्पष्ट आदेश दिलेले आहेत. तर Uddhav Thackeray यांनी खासदारांना नेमके काय आदेश दिलेले आहेत पाहूया आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर सत्ता हाच मोदी सरकारचा अजेंडा आहे, सरकारला जनहिताशी देणं घेणं नाहीये, शिवसेनेचा जन्म जनहितासाठी लढा देण्यासाठी आहे. संसदेत जनतेच्या प्रश्नांवर ठाम भूमिका घ्या, सरकारला सळो की पळो करून सोडा. तर उद्धव ठाकरेंनी त्यांच्या खासदारांना हे आदेश दिलेले आहेत. तर यावरूनच बावनकुळेंनी ठाकरेंना टोला लगावलाय.
जनहिताचे सर्वच मुद्दे आम्ही सोडवतो आहे. जो मोदीजींनी संकल्पनामा दिला आहे दोन हजार सत्तेचाळीसच्या विकसित भारताचा, आम्ही दिला आहे महाराष्ट्राचा, त्या संकल्पावर आम्ही पूर्ण काम करणार आहे. त्यामुळं आम्हाला सळो का पळो करण्याची क्षमता ज्यांच्यामध्ये नाही आहे ते असे वक्तव्य करतात, त्याच्यावर काय विश्वास ठेवायचा फार.
Zee twenty-four Taas.